नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत करिअर, नोकरी, व्यवसाय आणि प्रगतीसाठी संकष्टी चतुर्थीला कुठले उपाय आपण करायला पाहिजेत त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, जर आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल, ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल, तर आज एक कच्चा सुती लांब दोरा घेऊन गणपती समोर ठेवावा. ओम विघ्नेश्वराय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणावा. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला 7 गाठी बांधून तो दोरा स्वतःजवळ ठेवावा. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होऊ शकते अशी मान्यता आहे. तसेच ऑफिसमध्ये आपल्या सिनियर किंवा बॉस, उच्च अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवू बघत असाल तर चतुर्थीला गणपतीला पाया पडून गणपतीसमोर आसन मांडून बसावे. मग श्री गणेशाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. जप पूर्ण झाल्यावर देवाला जास्वंदाचे फूल अर्पित करावे. असे केल्याने कार्यस्थळावर आपले संबंध चांगले राहण्यास मदत होते अशी मान्यता आहे. तसेच जर तुम्हाला करिअरमध्ये अपेक्षित यश मिळत नसेल तर या दिवशी तुम्ही हळदीचा एक गोळा घेऊन तो मौली धागा गुंडाळून गणेश मंदिरात अर्पण करावा. आपल्याला अपेक्षित यश मिळू शकते. तसेच जर तुम्हाला तुमच्या कामात यश मिळवायचे असेल आणि इतरांपेक्षा पुढे जायचे असेल तर या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी गाईला थोडा गूळ खाऊ घालावा. असे केल्याने तुम्हाला तुमच्या कामात नक्कीच यश मिळेल अशी मान्यता आहे. तसेच व्यवसायात प्रगती किंवा नोकरीत बढतीसाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची मूर्ती घरी आणावी. त्यांची पूजा करून गणेशाला हळदीच्या 5 गुंठ्या अर्पण कराव्यात. लवकरच बढतीची शक्यता निर्माण होते अशी सुद्धा मान्यता आहे. तसेच जीवनात प्रगती व्हावी अशी मनोकामना असल्यास गणपतीला रोली आणि अक्षतांनी तिलक करावे. सोबतच गणेश मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा 108 वेळा जप जरूर करावा. तुमची मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते अशी मान्यता आहे. व्यवसाय संबंधी समस्यांपासून मुक्ती हवी असल्यास गणपती मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करावे. गणेश चालिसाचा पाठ करावा. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होण्यास मदत होते अशी मान्यता आहे. संकष्टी चतुर्थीला गरीब आणि गरजू लोकांना कपडे आणि अन्नपदार्थांचे दान करावे. व्यवसायात इच्छित यश मिळवण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला दुर्वाच्या 21 गाठींसह गूळ घातलेले लाडू अर्पण करावेत. हा उपाय केल्याने व्यवसायात वाढ होईल अशी सुद्धा मान्यता आहे. जर तुम्ही पैशाच्या समस्येने त्रस्त असाल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विधिपूर्वक श्री गणेशाची पूजा करावी. नंतर गूळ व तूप अर्पण करावे. नंतर तो भोग गाईला खाऊ घालावा. याचा आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या मूर्तीसमोर बसून ओम गं गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. हा उपाय तुम्हाला जीवनातील अडथळे पार करण्यास मदत करू शकतो अशी मान्यता आहे. गणेश यंत्र खूप फायदेशीर मानले जाते. असे मानले जाते की घरात गणेश यंत्राची स्थापना केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. अशा स्थितीत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरी गणेश यंत्राची स्थापना जरूर करावी. तसेच अभ्यासात कोणत्याही प्रकारची अडचण येत असल्यास किंवा नवीन शाळा किंवा कॉलेजमध्ये प्रवेशासाठी काही समस्या येत असल्यास चतुर्थीला नारळावर लाल रंगाचा कपडा गुंडाळावा. मनात आपली मनोकामना व्यक्त करत तो नारळ गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करावा. असे केल्याने सर्व समस्या नाहीशा होतात अशी मान्यता आहे. विद्येच्या क्षेत्रात प्रगती करू इच्छित असणाऱ्यांनी चतुर्थीला दुर्वाच्या 7 जोड्या तयार करून गणपती मंदिरात अर्पण कराव्यात आणि कापुराने गणपतीची आरती करावी. असे केल्याने शैक्षणिक क्षेत्रात विशेष यश मिळते अशी मान्यता आहे. जीवनात बल म्हणजे शक्ती कायम ठेवू पाहत असाल, बहादूर म्हणून आपली ओळख राहावी अशी इच्छा असल्यास गणपती बाप्पाचा विधिविधानाने पूजन करावे आणि गणपतीला लाल शेंदूर अर्पण करावे. गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने मान सन्मान बल प्राप्ती नक्की होते अशी मान्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.